नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर हा नववर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा नववर्ष आपल्या सगळ्यांना सुखाचा व समाधानाचा व प्रगतीपूर्ण जावो. सो मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मागच्या वर्षी काही बाईक्स लॉन्च झाले त्यातले काही ठराविक बाईक्स आपण इथे पाहणार आहोत. मागचा वर्ष हा बाईकिंग कम्युनिटीसाठी खूप चांगला होता. खूप वेगवेगळे प्रकारचे जॉनरमधले बाईक्स लॉन्च झाले, तर त्यातले काही ठराविक बाईक्स आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एन्जॉय करणार आहोत. So let's start. So मित्रांनो, ही आहे आजची आपली पहिली बाईक रॉयल एनफिल्डकडनं. बाईक आहे मिटिओर 650. 650 सेगमेंटमध्ये मित्रांनो रॉयल एनफिल्डच्या ऑलरेडी दोन बाईक आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटतात. तर ही त्या लोकांनी मिटिओर क्रुझर स्टाईलमध्ये त्यांनी ही बाईक आणली आहे. तर या बाईकमध्ये मित्रांनो आपल्याला तीन व्हेरियंट पाहायला भेटतात, ॲस्ट्रल, इंटरस्टेलर आणि सेलेस्टियल असं नाव आहे. आणि या बाईकची ऑन रोड किंमत मुंबईमध्ये मित्रांनो अराउंड 4,61,000 टॉप मॉडेलची पडते. आणि जो हिचा बेस मॉडेल आहे तिचा एक्स आपल्याला ऑन रोड शोरूम ही 4,27,000च्या अराउंड पडते. तर ओव्हरऑल या बाईकचा परफॉर्मन्स मित्रांनो फार चांगला आहे. यूट्यूबवरती जर आपण याचे रिव्ह्यूज वगैरे पाहिले तर ओव्हरऑल ह्या रायडिंग एक्सपिरियन्स ह्या बाईकचा खूप चांगला आहे. सो आता जाऊया आपल्या नेक्स्ट बाईककडे. सो मित्रांनो, आजची आपली पुढची बाईक ही रॉयल एनफिल्डकडनंच आहे. बाईक आहे हिमालयन 450. तर ही रॉयल एनफिल्डची हिमालयनची ऑलरेडी एक बाईक आपल्याला मित्रांनो मार्केटमध्ये पाहायला भेटते, पण त्या बाईकमध्ये आणि या बाईकमध्ये टेक्निकॅलिटी खूप जास्त फरक आहे. जो जुना मॉडेल आहे तो 411 सीसीचा आहे आणि तिचं 24 BHPचा आउटपुट आहे. आणि आत्ताचा जो हा नवीन मॉडेल आहे हा 452 सीसी आहे आणि हिचा जो आउटपुट आहे हा 40 BHP आहे. तर खूप जास्त आउटपुटमध्ये फरक आहे दोन्ही बाईकच्या. आणि प्राईस रेंजमध्येही खूप जास्त फरक आहे मित्रांनो. जी या जुनी मॉडेल होती तिची जी ऑन रोड प्राईस आहे ही 2,73,000 रुपये होती. आणि आत्ताची जी आपली ही बाईक आहे हिचा जो टॉप मॉडेल आहे हिचा जो ऑन रोड प्राईस आहे हा 3,60,000च्या अराउंड आहे. आणि जो बेस मॉडेल आहे तिचा प्राईस 3,40,000च्या अराउंड आहे. आणि ओव्हरऑल परफॉर्मन्समध्ये मित्रांनो दोन्ही बाईकच्या खूप जास्त फरक आहे. सो माइट बी असं होऊ शकतं की काही काळानंतर जी जुनी हिमालयन आहे ती हे लोक डिस्कंटिन्यू करतील, पण आजच्या तारखेला दोन्ही हिमालयन आपल्याला रॉयल एनफिल्डच्या शोरूममध्ये पाहायला भेटतील. सो आता जाऊया आपल्या नेक्स्ट बाईककडे. सो मित्रांनो, आजचे आपले पुढचे दोन बाईक्स आहेत यामाहाकडनं. हे ट्विन्स बाईक यांना आपण म्हणू शकतो, यामाहा R3 आणि MT-3. या दोन्ही बाईक्समध्ये सेम 300 सीसीचं इंजन आहे. एक नेकेड स्पोर्ट आहे आणि एक फेरिंग स्पोर्ट आहे. तर हे बाईक मित्रांनो इंटरनॅशनल मार्केटमध्ये खूप आधीपासून आहे, पण फायनली इंडियन मार्केटमध्ये लास्ट इयर यामाहाने या बाईक्सला लॉन्च केलं. R15 आणि M315 याचे जे छोटे व्हर्जन आपल्याला ऑलरेडी इंडियन मार्केट्समध्ये पाहायला भेटतात.
तर या बाईक्सचं जे मित्रांनो ऑन रोड प्राईस आहे हे खूप जास्त आहे. यातली जी MT version आहे तिचं प्राईस 5,33,000 आहे आणि जी R3 आहे तिचं प्राईस 5,40,000 रुपये आहे. तर हा प्राईस पॉईंट मित्रांनो या बाईकसाठी खरंच खूप जास्त आहे, कारण सध्या इंडियामध्ये 300 cc आणि 400 cc हा खूप हॉट सेगमेंट मानला जातो आणि सगळ्याच कंपनी या सेगमेंटमध्ये आपापले Bikes लॉन्च करत आहेत आणि प्राईसही खूप कॉम्पिटेटिव्ह आहेत. आणि या बाईक्समध्ये ॲज सच आपल्याला ब्लूटूथ वगैरे असं काही फीचर्सही पाहायला भेटत नाही. बाकी जे ॲसेसरी फीचर्स असतात, ड्युअल चॅनल ABS वगैरे, ते सगळं बाईकमध्ये आहे आणि ओव्हरऑल राईड क्वालिटी ही बाईकची चांगली आहे. सो आता जाऊया. सो मित्रांनो, आता हे पुढचे Bikes आपण जे पाहणार आहोत हे KTMकडनं आहेत. सो मित्रांनो, KTMचे जे ऑलरेडी मार्केटमध्ये ड्यूकची जी सिरीज होती ती ओव्हरऑल सिरीज मित्रांनो KTMने यावर्षी अपडेट केले आहेत. आणि आता जे नवीन Bikes ड्यूकचे मार्केटमध्ये आहेत त्यांना जेन 3 असं म्हणतात. तर ह्या नवीन जेन 3मध्ये मित्रांनो ओव्हरऑल त्यांनी मेकॅनिकल चेंजेस, इंजिन वगैरेही सगळं अपग्रेड केलं आहे. ड्यूक 390चं आधीचं जे आपलं इंजिन होतं हे 377 ccचं होतं, पण आता जे नवीन इंजिन आहे हे 399 ccचं आहे आणि त्याचं BHP 46 आहे. आणि ओव्हरऑल मित्रांनो या नवीन बाईकमध्ये न्यू चॅसी, सस्पेन्शन वगैरे सगळं चेंज केलं आहे. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो या प्राईस रेंजमध्ये ही पहिली अशी बाईक आहे ज्याच्यामध्ये आपल्याला फ्रंट ॲडजस्टेबल सस्पेन्शन्स पाहायला भेटतात. तर या सेगमेंटमध्ये इंडियामध्ये ॲज जसं आपल्याला फ्रंट ॲडजस्टेबल सस्पेन्शन पाहायला भेटत नाही. तर सिमिलरली हे चेंजेस आपल्याला त्यांची जी 250 ccची KTM Duke आहे त्याच्यामध्येही आपल्याला पाहायला भेटतात. क्विक शिफ्टर आहे. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो हे जे दोन्ही Bikes आहेत 300 cc आणि 250 cc ह्याच्यामध्ये मित्रांनो त्यांनी हाईट रिड्यूस केली आहे बाईकची. आता आपली हाईट जर 5.6 असेल तरीही आपण या बाईकला इझिली यूज करू शकता. अर्ली 5.6 जे छोट्या हाईटवाले रायडर होते त्यांना ते Bikes थोडेसे हेवी जात होते, पण तो प्रॉब्लेम आता कंपनीने सॉल्व्ह केला आहे. आणि जो ह्या बाईकचा जो ॲडव्हेंचर एक मॉडेल आहे KTMचा त्याच्यामध्येही कंपनीने बरेचसे चेंजेस केले आहेत. तो आता नवीन जो मॉडेल आहे ॲडव्हेंचरचा तो 373 ccचा आहे आणि त्याचा आउटपुट 43.5 BHP आहे. आता मित्रांनो थोडंसं या बाईकच्या प्राईसबद्दल बघून घेऊया. KTM 200 Duke हिचं प्राईस ऑन रोड मुंबई 2,31,000 रुपये आहे. KTM 250 Duke हिचं ऑन रोड मुंबई प्राईस 2,81,000 आहे. KTM 390 हिचं ऑन रोड प्राईस 3,84,000 on road Mumbai आहे. आणि KTM Duke adventure हिचं मित्रांनो दोन मॉडेल्स आहेत, जे स्पोक मॉडेल आणि अलॉय मॉडेल. अलॉय मॉडेल हे बेस मॉडेल आहे मित्रांनो, ह्याच्यामध्ये फारसे टेक फीचर्स जे असतात ते नाही आहेत. हे एक बेसिक म्हणजे लो सेगमेंटसाठी त्यांनी ही बाईक काढली आहे. तर हिची प्राईस ऑन रोड 4,10,000 रुपये आहे. आणि जो स्पोक मॉडेल आहे, जो टॉप मॉडेल आहे, याच्यामध्ये थोडेसे ॲड ऑन फीचर्स आपल्याला पाहायला भेटतात. तिची किंमत 4,31,000 रुपये आहे.
तर KTMचं मित्रांनो ओव्हरऑल इंडियामध्ये सध्या तरी नाव थोडंसं खराब आहे काही टवाळक्या रायडर्समुळे, पण कंपनीने ही गोष्ट खरंच मनावरती घेतली आहे आणि येत्या काळामध्ये कंपनी आपलं नाव मार्केटमध्ये सुधारू इच्छिते. पण इंटरनॅशनल मार्केटचं म्हणायचं तर KTM हा खूप रिनॉन्ड ब्रँड आहे. MotoGP races वगैरेमध्ये सुद्धा KTM आपले बाईक उतरवतो आणि इंटरनॅशनली परफॉर्मन्ससाठी KTM हा मॉडेल जाणला जातो. सो आता वळूया आपल्या नेक्स्ट बाईक्सकडे. सो मित्रांनो, आपले पुढचे दोन Bikes हे एका इंटरनॅशनल ब्रँडकडनं आहेत आणि तो ब्रँड आहे ट्रायम्फ. सो रिसेंटली मित्रांनो, जेवढे इंटरनॅशनल ब्रँड्स आहेत हे इंडियामध्ये कमबॅक करत आहेत किंवा इंडियामध्ये आपलं पाय मजबूत करायचं काम करत आहेत. तर सिमिलरली ट्रायम्फही तेच आहे. इंडियामध्ये ट्रायम्फ ह्याच्या आधी जर आपण म्हटलं तर सुपर Bikes म्हणजे 900 सेगमेंट वगैरे ते पॉवरफुल इंजिन साठी इंडियामध्ये ट्रायम्फ होतं. पण रिसेंटली आता 300 cc आणि 400 cc हा जो मी आधीही सांगितलं एक हॉट सेक्टर बनत आहे इंडियामध्ये, तर ट्रायम्फनी आपले दोन नवीन Bikes त्या सेक्टरमध्ये लॉन्च केले आहेत आणि हे Bikes मित्रांनो ग्लोबली ट्रायम्फनी लॉन्च केले आहेत. आणि ट्रायम्फचं जे हे प्रोडक्शन आहे इंडियामध्ये हे मित्रांनो बजाजच्या फॅक्टरीमध्ये होणार आहे. तसं यांचं टायअप आहे, तसंच सिमिलर टायअप आपल्याला हार्ले आणि हिरोमध्येही पाहायला भेटतं. पण ह्यांचं जे सेलिंग आहे किंवा आफ्टर सर्व्हिस आहे हे ट्रायम्फच बघणार आहे, फक्त प्रोडक्शनचा पार्ट हा बजाजचा असणार आहे. तर हे दोन्ही Bikes 400 ccचे Bikes आहेत मित्रांनो. याच्यामध्ये अराउंड 398 ccचं इंजन आहे आणि 40 BHPचं आउटपुट आहे. तर हे दोन Bikes आहेत मित्रांनो, ट्रायम्फ स्पीड आणि ट्रायम्फ स्क्रॅम्बलर 400X. पण हे दोन्ही Bikes मित्रांनो, या दोन्ही बाईकची जी ड्रायव्हिंग अर्गनॉमिक्स असेल किंवा एकूण तो ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स असेल ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. एक आहे ही थोडीशी आपण ऑफरोड करू शकतो आणि दुसरी स्ट्रीट जी आहे ही कम्प्लीट रोड आहे. ह्यांचं जे स्पीड गिअर रेशिओ आहे किंवा टॉप स्पीड रेशिओ आहे किंवा सिटिंग पोझिशन आहे, अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये या दोन्ही बाईक वेगवेगळ्या आहेत. जसं बाकी Bikes, जसं बाकी कंपनीजमध्ये आपण सहजासहजी पाहतो की फक्त वरती ग्राफिकल चेंजेस केलं जातं, तर तसं नाही आहे. थोडंसं इंजिन परफॉर्मन्समध्येही या दोन्ही मॉडेलचा फरक आपल्याला पाहायला भेटतो. आणि ओव्हरऑल प्राईसचं म्हणायचं झालं तर मित्रांनो या बाईकचे जे प्राईस आहेत हे ट्रायम्फ स्पीड 400 हिची प्राईस आहे 2,93,000 रुपये आणि जी ट्रायम्फ स्क्रॅम्बलर आहे हिची प्राईस थोडीशी जास्त आहे 3,23,000 रुपये. पण हे दोन्ही बाईक मित्रांनो खूप जास्त एक वेल रिसर्च करून बनवलेले वगैरे Bikes आहेत. आणि या बाईकचा आपल्याला जो चेन ड्राईव्ह आहे हा आपल्याला राईट साईडला भेटतो, वेअरएज ते बाकी सगळे आपले Indian bikes असतात त्यांचं मोस्टली जो राईट चेन ड्राईव्ह असतो हा लेफ्ट साईडचा असतो. सो यूट्यूबवरती ह्या दोन्ही बाईकचे जेवढे व्हिडिओज आहेत हे खूप पॉझिटिव्ह रिव्ह्यूज आहेत. सो आता जाऊया आपल्या नेक्स्ट बाईककडे. सो मित्रांनो, आपली पुढची ब्रँड ही एक इंटरनॅशनल ब्रँड आहे. ब्रँडचं नाव आहे एप्रिलिया. हे ब्रँड मित्रांनो इटली बेस्ड ब्रँड आहे आणि इंडियन मार्केटमध्ये काफी वेळेपासून हे ब्रँड आहे. इंडियन मार्केटमध्ये मित्रांनो काही वेळेपासून हाय परफॉर्मन्स स्कूटर ही बाईक मार्केटमध्ये ह्यांची आहे. 150 cc, 160 ccचे हाय परफॉर्मिंग Bikes आहेत आणि आता रिसेंटली ह्यांनी ही बाईक लॉन्च केली आहे 457 ccची.
तर मित्रांनो, या बाईकचं वैशिष्ट्य असं आहे की ही 457ची बाईक आहे आणि हिचा जो आउटपुट आहे मित्रांनो हा 47 BHP आहे. तर 47 BHP हा मित्रांनो खरंच खूप जास्त आहे. म्हणजे ओव्हरऑल जर या बाईकची आपण टॉप स्पीड म्हटली तर खूप जास्त असणार आहे. तर हे प्रॉपर स्पोर्ट्स बाईक आहे, म्हणजे जिला आपण फुल थ्रॉटल देऊन फुल एक हाय स्पीड जिचा आपण एन्जॉय करू शकतो. आणि हिचं जर आपण प्राईस म्हटलं तर थोडंसं ओव्हर प्राईस आहे ही बाईक इंडियन मार्केटप्रमाणे. हिचा ऑन रोड प्राईस करंटली 5,18,000 रुपये आहे. थोडंसं ओव्हर प्राईस आहे, पण परफॉर्मन्स वाईज एव्हरीली आहे आपल्याला आधीपासून माहिती आहे. हे थोडंसं म्हणजे परफॉर्मिंग इंजिन असतं ह्यांचं. सो आता वळूया आपल्या नेक्स्ट बाईककडे. सो मित्रांनो, आपली पुढची बाईक पण एका इंटरनॅशनल ब्रँडमधनं आहे, अमेरिकन ब्रँड आहे. ब्रँडचं नाव आहे हार्ले डेव्हिडसन. तर इंडियामध्ये मित्रांनो हार्ले डेव्हिडसन हा खूप जुना ब्रँड होता, पण रिसेंटली काही इयर्समध्ये त्यांनी पुलबॅक केलं होतं मार्केटमधनं. आता आणि हळूहळू परत आता हार्ले डेव्हिडसन इंडियन मार्केटमध्ये कमबॅक करते आहे. पण यावेळेला त्यांनी एक सरप्राईज इंडियन मार्केटमध्ये दिला आहे. त्याचं पहिलं सरप्राईज असं आहे की ते आता हिरोसोबत त्यांनी कोलॅब केलं आहे. तर त्यांचे जे Bikes आहेत ते आता हिरोच्या प्लांटमध्ये मॅन्युफॅक्चर होणार आहेत. तर त्यातलीच आता एक नवीन बाईक हार्लीने इंडियन मार्केटसाठी एक मार्केटमध्ये आणली आहे. ही आहे 440 CCची हार्ले डेव्हिडसन बाईक आहे. तर जनरली हार्ले डेव्हिडसन मित्रांनो हे ट्विन सिलेंडर वगैरे असे मोठे Bikes बनवणारी कंपनी आहे. पण जसं मी आधीही सांगितलं आहे की 400 आणि 300 हा खूप जास्त हॉट सेगमेंट आहे इंडियामध्ये. तर तेच लेगेसी आता हार्ले डेव्हिडसनही आपल्या कंपनीमध्ये आणायचा प्रयत्न करत आहे आणि त्यांनी या सेगमेंटमध्ये कोरी नवीन बाईक आणली आहे. सो ओव्हरऑल या बाईकचं डिझाईन आणि सगळं जे प्लॅनिंग R&D आहे हे सगळं इंडियन मार्केटला लक्षात ठेवून इंडियासाठी एक आगळा वेगळा प्रोडक्ट हार्ले डेव्हिडसननी मार्केटमध्ये आणला आहे. आणि याचं ओव्हरऑल जे रिसर्च वगैरे आहे हे इंडियामध्ये जे आपलं हिरोचं जे एक R&D research centre आहे तिकडेच झालेलं आहे. आणि ओव्हरऑल बाईकचं जे परफॉर्मन्स मित्रांनो आहे हाही फार चांगला आहे. तर हे बाईकला मित्रांनो 440 CCचं इंजन आहे, त्याचा आउटपुट 27 BHP आहे. तर ही मित्रांनो स्पीड म्हणजे पळवण्यासाठी वगैरे बाईक नाही आहे. ही जनरली आपण जेव्हा क्रुझिंग करतो, जेव्हा स्पेशली लॉंग ड्राईव्हसाठी, त्याच्यासाठीची ही बाईक आहे. आणि ह्याचं जे ऑन रोड प्राइस आपल्याला बघायला भेटतं तर ह्याचे मेनली बाईकमध्ये 3 व्हेरियंट्स आहेत त्यांनी जे काढले आहेत. 440 डेनिम, 440 विविड आणि 440X. तर डेनिम हा त्यांचा बेस मॉडेल आहे, त्याचा ऑन रोड आहे 2,90,000 रुपये. आणि जो 440X आहे त्याचा तो टॉप मॉडेल आहे, त्याची प्राइस आहे 3,53,000 रुपये. सो हे बाईक मित्रांनो येणाऱ्या वेळेमध्ये अजून आपल्याला हार्लीजकडनं असे Bikes बघायला भेटतील हिरोसोबत कोलॅबमध्ये. आणि हिरोलाही याचा एक फायदा होणार आहे. हिरोही या सेगमेंटमध्ये, प्रीमियम सेगमेंटमध्ये बरेच वेळ यायला बघत होता, तर आपल्याला हिरोचेही इन फ्युचर आपल्याला प्रीमियम Bikes माइट बी बघायला भेटतील. सो आता जाऊया आपल्या नेक्स्ट बाईककडे.
सो मित्रांनो, आपला पुढचा प्रॉडक्ट हे हिरोकडनंच आहे. हिरोची आपल्या सगळ्यांना एक बाईक माहिती आहे जी इंडियन मार्केटमध्ये खूप फेमस आहे, ती आहे हिरो होंडा ZMR Karizma. तर आधी करिझमा होती, त्याच्यानंतर ZMR Karizma आली आणि आता लास्ट इयर जी करिझमा हिरोने लॉन्च केलं आहे तिचं नाव आहे हिरो होंडा XMR Karizma. आणि ही बाईक मित्रांनो 210 CCची एक नवीन कोरा इंजन आहे हिरोकडनं. आता हिरोने मित्रांनो हार्लीसोबत टायअप केल्यानंतर त्यांचं इंजन रिफाईनमेंट वगैरेही बऱ्यापैकी अपडेट झालं असेल आणि हिरोचं परफॉर्मन्स ॲज सगळ्यांना आपल्याला माहिती आहे इंडियन मार्केटमध्ये किती चांगलं आहे ते. तर ही बाईक मित्रांनो 206 CCची 6 स्पीड आहे आणि या बाईकचा जो आउटपुट आहे तो मित्रांनो अराउंड 25 BHP आहे. तर सेम ही बाईक त्याचं जसं काही स्पीड ओव्हर स्पीडसाठी वगैरे नाही आहे, क्रुझिंगसाठी वगैरे आपण एक स्पोर्ट्स टूरर आपण हिला म्हणू शकतो. आणि ह्या बाईकची मित्रांनो ऑन रोड किंमत ही आपल्याला 2,16,000 ऑन रोड मुंबई पाहायला भेटते. तर बाईक खूप चांगली आहे दिसायला, ओव्हरऑल लुक्स वगैरे चांगले आहेत. आणि ही एक अशी बाईक आहे जिचं विंडशील्ड जे आहे पुढचं हे मॅन्युअल ॲडजस्टमेंट आपण हाईटप्रमाणे आपल्या करू शकतो. तर थोडंसं जे विंड ब्लास्ट असतं हाय स्पीडमध्ये त्याच्यापासून आपल्याला थोडीशी सेफ्टी भेटते. तर आता वळूया आपल्या लास्ट बाईककडे. सो मित्रांनो, ही आहे आजची आपली शेवटची बाईक. बाईक आहे होंडा CB 350. So ही बाईक मित्रांनो लास्ट इयरच आता होंडाने लॉन्च केली आहे. या सेगमेंटमध्ये होंडाचे ऑलरेडी 2 बाईक मार्केटमध्ये आहेत. पण ही बाईक मित्रांनो दिसायला हुबेहूब आपली जी RAची क्लासिक 350 आहे तिच्यासारखी दिसते. पण याचं जे इंजिन रिफाईनमेंट आहे मित्रांनो हे फार चांगलं आहे. होंडा आपल्याला ऑलरेडी माहिती आहे की इंजिन रिफाईनमेंटसाठी ग्लोबली हा ब्रँड ओळखला जातो. तर तीच लेगेसी या बाईकमध्येही ब्रँडने कंटिन्यू केलेली आहे. आणि या बाईकमध्ये मित्रांनो आपल्याला ॲडिशनल फीचर्स, ट्रॅक्शन कंट्रोल असेल किंवा ड्युअल चॅनल ABS असेल किंवा ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी असे सगळे ॲडिशनल फीचर्स आपल्याला या बाईकमध्ये पाहायला भेटतात. आणि या बाईकचं परफॉर्मन्स खूप जास्त स्मूथ आहे मित्रांनो. तर येत्या काळामध्ये क्लासिक 350चं मार्केट थोडंसं ही बाईक शेअर करणार आहे. सो धन्यवाद मित्रांनो या व्हिडिओमध्ये कनेक्ट केल्याबद्दल. आणि आता या व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये आपण 2024मध्ये जे बाईक लॉन्च होणार आहेत ते पाहणार आहोत. आणि मित्रांनो, आता जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे तेव्हा कावासाकीची एक बाईक ऑलरेडी लॉन्च झालेली आहे, तर ती आहे ZX6R. कावासाकीचा एक फेमस निंजा व्हर्जन आहे ZX6R. आणि इंडियन मार्केटमध्ये आता याची एक्स शोरूम प्राइस ही जवळजवळ 11 लाख रुपये आहे. आणि हाही वर्ष मित्रांनो 2024मध्ये आपल्याला खूप जास्त बाईक्स आता ऑलरेडी काही कंपनीजकडनं प्री प्लान्ड आहे. होंडाची CBR सिरीजमध्ये एक बाईक आपल्याला पाहायला भेटणार आहे. असे बरेचसे बाईक्स आपल्याला यावर्षीही पाहायला भेटणार आहे. तर बाईकिंग सेगमेंटमध्ये हा वर्षही खूप चांगला जाणार आहे. सो let's आपणही कव्हर ह्यातले जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा आपण पार्ट कव्हर करणार आहोत. सो फायनली धन्यवाद मित्रांनो आणि शेवटी सगळ्यांना परत एकदा नववर्षाच्या खूप खूप आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.